अर्थानं कमी वेळामध्ये बैलगाडीमध्ये क्षेत्रामध्ये इतिहास रचला असे भाई पाटील आपल्या बरोबर आहेत दादा नमस्ते हा नमस्कार दादा दोन मिनिट खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राला तुम्ही दाखवून दिलं की ही जोडी एकत्र आणली सगळ्यांच्या लोकांच्या मनावर आधिराज्याचा गाजवणारी जोडी एकत्र आणली काय प्रतिक्रिया आहेत आज आज अखंड महाराष्ट्राची जेवढी फॅन फॅमिली कुटुंब असेल दोन्ही नंदींची बकासूर आणि मथुर आज कुठेतरी दुरावलेली होती आणि हा दोन्ही नंदीन मुले दोन्ही पण बैलगाडा मालक आज एकत्र आले आणि पूर्ण महाराष्ट्रातील फॅन कुटुंब असेल सगळे एकत्रित आले आणि खूप आज ऐतिहासिक आणि आनंदाचा शेण आहे आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचे बघा की आता तुम्ही भाई पाटील म्हटलं तर वादग्रस्त म्हणून ओळखलं जातं परंतु वादग्रस्त नाही तुम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करता अनेक वेळा तुम्ही बघितला आता सुद्धा चकड्यात बसला तरी चपल्या पायात नव्हत्या या गोष्टी खरोखर बघण्यासारखे आहेत आज दादा तुमच्यासारखे युट्युबर्स असतील आमच्याबद्दल जर खरोखर सत्य परिस्थिती असेल आणि सत्य परिस्थिती मांडण्याची तुम्ही चान्स देता आणि तुमच्यासारख्या युट्युबर्स दादांचे मी आभार व्यक्त करतो चांगला प्रश्न विचारला तुम्ही वादग्रस्त का होतात नाण्याची एक बाजू नसते नाण्याच्या दोन बाजू असतात कारण की माझ्या लाईफमध्ये जसा मी आज ठाटामाटात जगतो याच्या आधी पण दगावी तुम्हाला पुढे पण जगणार कारण की मी जर मला करणार तर डर कशाला पाहिजे जेव्हा मी सच्चाई दासणार तेव्हा मी कोणाचं खपून नाही घेणार जेव्हा माझी चुकी असेल मी हात जोडून माफी मागणार आजचा इतिहास आणि आज लोक एवढी तुमच्यावरती प्रेम करणार आहेत की तुमची इच्छा होती आज कसं म्हणजे किती दिवसापासून हे पायरा जोडून आला होता आमची इच्छा दोन वर्ष झाले आम्ही सगळे एकत्र बसायचो आमची इच्छा खूप होती मथुरा आणि बकासूर पलायचं पण काही कारणास्तव त्यांच्याकडून म्हणजे त्यांची पण खूप इच्छा होती मोहील पण मला बोलायचे वैभव पण बोलायचे दादा सुद्धा बोलायचे की आपण एकत्र पळालं पाहिजे मी तर खूप वेळा बोलालो होतो तर लास्ट टाइम मी बाय दिली पण त्यांची पण मनाला कुठेतरी लागली असेल एक तर्फे सगळ्या गोष्टी चालल्यात माझी मी ऍग्री आहे तुमच्यासाठी पण इकडून नाही पण आता त्यांचा करार वगैरे संपल्यानंतर ते बोलले दादा आज बैल आमच्याकडे आमचा आहे तुम्ही बिंदास पळवा तुम्हाला लागेल तेव्हा आता तुमच्या चेहऱ्यावरती कष्टाचा घाम आणि लावलेला आहे बैलांना खरोखर कोर काय दिलं तुम्हाला एवढ्या मोठ्या आज बैल एवढी पाहते काय दिलं बैलांना आज जनतेचा प्रेम जनतेचा आशीर्वाद आणि जो मातृमुली मिलेला जो प्रतिसाद आहे माझ्यासाठी तेवढंच फार काही आहे आणि जिथे पण जाऊ आपण देवदर्शन असतील काही गोष्टी असेल कोणत्याही राज्यामध्ये जाऊ तिथे प्रेम भेटतो हळूच भेटते एका महादेवाच्या नंदीमुळे अखंड महाराष्ट्राचे सगळे आज कुटुंब एकत्र आले आम्ही मोहील आणि मी खूप लांब राहायचो किती मैदान बघितले आज आम्ही भाऊ म्हणून खांद्याला खांदा लावून गाड्यावर एक गाडा मालक म्हणून उभे राहिलो आणि खूप आनंद वाटतोय आणि तशीच आमची टीम आहे दादा यामध्ये शुभम झाले गौरव झाले भाई झाले वैभव झाले निंबाळकर सर झाले आज उशीर झाला म्हणून निंबाळकर सरांनी घरातून बुलेट आणली मला बाईकवर इथपर्यंत आणला उशीर झाला मी बाईकवर तिकडे मैदानामध्ये उतरलो म्हणजे सगळ्यांचा प्रेम आहे आज निंबाळकर सरांचा वाटत असेल तुम्हाला का नाव घेतोय कारण की वाईट काळामध्ये मला त्यांनी साथ दिलेले मी त्याचे उपकार कधीच विसरू शकत नाही तसं म्हणाय गेलं तर निंबाळकर सर साठ सत्तर टक्के सर बरोबर बोलतात लोकांना खूपच नाही म्हणजे पटत नाही परंतु काय थोड्याफार गोष्टी त्यांच्या पण चुकतात ना चुकतात कारण की सगळ्याच गोष्टी सत्य नसतात कधीतरी मी सरांना बोललो सर प्रत्येक टाइमला आपण प्रत्येक गोष्टीची ऍक्शन घेतली पाहिजे असं काही नसतं आपण आपल्या नंदींचे गुणगायचे बाकीचे नंदी आहेत त्यांचे पण डबल गुणगायले पाहिजेत आपण आणि त्यांच्याबद्दल चांगली प्रतिक्रिया दिली तर तुम्ही अख्ख्या देशाचे अखंड महाराष्ट्राचे प्रेम तुम्ही जिंकणार आणि खूप चांगला प्रतिसाद भेटणार आज तुम्हाला सर या नात्याने एक गुरु म्हणून लोक चांगल्यापैकी तुमच्या चांगल्या दृष्टिकोनाने बघतात मग तुम्ही आता बोललय मी ताईन पण सांगितलं तर ताई सरांना सांगा हे सगळं बंद करा कमी करा मग आता ते बोलले का कमी करणार कारण की एक मी त्यांचा भाऊ आणि एक ती ताई त्यांची मिसेस आहे त्यांची घरची लक्ष्मी ही गाडी पडायला नंतर बक्षीस सुद्धा पुकारलं निंबाळकर सरांनी हो आनंद आहे ना आता खरं तर बक्कासूर मुले सर या क्षेत्रामध्ये उतरले तर मग मी सरांशी सरांतर माझा समजत नव्हतं सर हे नाही केलं पाहिजे त्या नंदीवर तुमचा प्रेम आहे त्या नंदी मुली तुम्ही या क्षेत्रात आल्यात तर तुम्ही कायम प्रेम ठेवा त्याच्यावर कायम स्वरूपी ठेवा प्रामाणिक वागा तुम्ही तुम्ही प्रामाणिक राहणार कधीतरी सच्चाईची जीत होणार आज बघा आम्ही एवढा उशीर झाला आम्हाला चार वर्ष पळतोय आज बकासूर पण चार वर्ष पळतोय पण कधी एकत्र नाही आलो पण झाली ना आमची इच्छा पुरी एवढे दिवस अपोजिशन मध्ये पळायचो म्हणजे अपोजिशन नाही बोलता येणार एकामेकाच्या विरोधात तेच झालं पण आज एकत्र आलो त्याच्यानंतर खूप आनंद वाटला मला खूप म्हणजे एवढा आनंद का आमच्या आज... म्हणजे कोण बोलत असेल ना कोणती इच्छा बाकी राहिली याच्या आधी बोलायचे पण आज मी सांगतो ही इच्छा बाकी राहिली होती आज ही इच्छा मथुर बकासूर पळण्याची माझी पूर्ण झाले सगळ्या हा मित्रांनो आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी जास्त प्रतिक्रिया बैलगाडी मालकांविषयी देत नाही मालक सांगत असतात मालकांची इंटरव्ह्यू घेत असतात परंतु बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक बैलगाडी मालक आहेत अनेक शेट लोक आहेत परंतु राहुलबाईंची गोष्ट माझा जास्त संपर्क मी नंबर सुद्धा माझा त्यांच्याकडे अजून नाही किंवा मी त्यांचा सेव हो केलेला नाही परंतु एक जाणवत की दुसऱ्याच्या जा बैलाविषयी प्रेम दाखवणं एकतर बैलगाडी छकड्यामध्ये जे बैलगाडी क्षेत्राचे नियम आहेत छकड्यात पाय टाकताना चप्पल न घालणे किंवा ज्या गोष्टी बैलगाडी क्षेत्रात करायच्या करायचे नाहीत ते राहुलबाई सगळ्या करत असतात खरोखर एक बैलगाडी क्षेत्रातील चांगला बैलगाडी मालक मी त्यांना म्हणतो आणि इथून पुढेही सर्वांनी राहुलबाईंवरती प्रेम करा वादवितुष्ट कुठले असतील ना ते संपून टाका बैलगाडी क्षेत्र आपल्याला टिकवायचंय आणि आज त्यांना घडवून दाखवलं की बैलगाडी क्षेत्रामध्ये एकीच एकत्र आल्यानंतर ना काय असतं हे सगळा जनसमुदाय हे राहुलबाई मथूर आणि बकासूरला बघण्यासाठी या ठिकाण आलेले आहेत अनेक लोक सुद्धा थांबलेत रणजित सर आहेत आणि खरोखर या बैलगाडी मालकांसाठी मी माझ्या चॅनेल तर्फे पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो खरोखर आपलं काम उल्लेखनीय एक लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊया फक्त बरोबर शुभम दादा आहेत मी दा रणजित दादा आहेत बरोबर काय तुम्हाला आजचा आनंद काय किंवा काय सांगताल आनंद अड्डा आम्हाला फक्त आम्ही बैलगाडी हजर राहू आणि तसं आम्ही मामांना पण सांगून मग आजच्या महिन्यात गेली दादांना कालपर्यंत दादांना म्हणजे आमच्या काही चर्चा नव्हती गाडी पाळवायची किंवा काय दादा दा दा म्हणजे वाटा पडला गाडी पाळवायची आणि नाही का आपण प्रतिस्पर्धी एवढ्या मोठ्या मनाने काय शब्दात माणसानं नव्ह म्हणून सांगितलं त्या बदला तुमचं शिवंद्राम्ही मला पण धन्यवाद आम्ही तर एक आमचं प्रामाणिक वैयक्तिक मत आहे ज्या दिवशी राहुल पाटील त्या क्षेत्रामध्ये शब्द आम्ही खूप विचार करून देतो का कारण की कुठेतरी शब्द नाही पडला पाहिजे आपण कुठेतरी चुकीचं नाही ठरलं पाहिजे आजपर्यंत आपल्या नंदीशी आपण प्रामाणिक राहिलोय जनतेशी प्रामाणिक राहिलं पाहिजे आपण आणि असताना मामा असतील मोवी असेल किंवा आमचे सचिनच असतील आम्ही यांना तर त्यांनी काय शब्द सांगितलं की दास्त करा विक्रम का म्हणजे इतर आहे इतिहास घडवा अशी दोन बैल आपली आहेत खरोखर अख्ख्या महाटा सोमवास पूर्ण झालं दोन्ही मालक फक्त बकासूरच नाही तर सोन्याबद्दलही राहुलबाईंचे चांगले प्रतिक्रिया का आवडता बैल म्हणून सोन्याकडे बघितलं जात सोन्या शर्यत क्षेत्रातून रिटायर सुद्धा दोन शब्द बोला सोन्याकडून आम्हाला अपेक्षा होत्या सोन्या आमचा लाडका बैल आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका बैल आहे सोन्याने अजून पळायला पाहिजे होता भले हारजित तर होत राहील पण कमीत कमी जी महाराष्ट्राची जनता आहे जी देशभराची जनता आहे ते प्रेम करणार आहेत जोपर्यंत पळत होता नंदी तोपर्यंत पळवायला पाहिजे होता कमीत कमी स्वतःच्या मालकासाठी नाही तर अखंड महाराष्ट्राने जे प्रेम केलेलं बैल आहे बैलगाडा मालकांनी शेतकऱ्यांनी आमच्यासारख्या बैलगाडा मालकांनी खरं म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी पाळायला पाहिजे होता ही अपेक्षा होती ज्यावेळेस एक वेगळा प्रश्न लागल तुम्हाला परंतु बैलगाडी क्षेत्रामध्ये सोन्याकडून तुमची हार झाली होती त्यावेळेस तुम्हा काय प्रतिक्रिया होती त्याच्या आधी आम्ही जितलो होतो त्याच्यानंतर हरल्यानंतर आम्हाला आनंद हारजीत होते आणि तो काय लोकांचा बैल नव्हता तो पण आमचाच होता आमचा पण याच्या आधी आमच्याकडे बैल नव्हती तेव्हा त्यांच्यावर प्रेम होता आमचा मग याचा काय हो आ, या सगळ्या गोष्टी काय व्हायच्या हो माझ्याकडून चांगली प्रतिक्रिया असायची सँडी म्हणजे पण प्रत्येक चॅनेलला बोलायचो पण त्याच्यानंतर सोन्याचे मालक असतील या त्याचे आजूबाजूचे लोक असतील त्यांची प्रतिक्रिया थोडी चुकीची यायची आम्ही सोन्याबद्दल चांगलं बोलायचो तर ते बोलायचे आपण म्हणजे आम्ही सुद्धा त्यांचे चाहते आहेत तुमचे चाहते नाही आम्ही त्या नंदीचे चाहते आहेत नंदीवर प्रेम आहे मालकांवर नाही प्रेम नंदीवर प्रेम त्याच्यामुळे माझा हक्का म्हणजे मी खूप वेळा बोललो होतो जेव्हा आमच्याकडे मतून आम्ही खूप लहान होतो सोन्याची गाडी सुद्धा मांडायला जायचो म्हणजे लाईनीत वगैरे उभं राहायचो कारण की आमचा प्रेम होता त्याच्यावर आम्हाला आज पण आधार आहे त्या नंदिनी काय केलंय त्या मुकादानावर तो काय बोलतोय का राहुल पाटील माझा दुश्मन आहे काय त्याला काय कळतं त्याला काळी एवढाच कळतं अखंड महाराष्ट्रात मला प्रेम भेटतोय अखंड महाराष्ट्राची जनता जेवढी फॅन फॅमिली कुटुंब असेल सोन्याची मला त्यांच्यासाठी पाहायचंय नक्कीच राहुल पाटील आणि तुम्ही सोन्याचे मालक सुद्धा बघत असतील तर ह्या भावना एकमेकांपर्यंत पोहोचवा आणि सगळ्यांना मिळून आपण बैलगाडी क्षेत्र करू विरोधच बंद करायचा आहे आज बरोबर सँडिदात दादा काय आजच्या ह्याच्यावरती एक प्रतिक्रिया पाठीमागच शिरंबेमध्ये ठरलेलं राहुलबाईंशी बोललेलं मोहिलशी बोललेलो रणजित सर आहे तिथं सगळ्यांची इच्छा होती प्रेक्षकांची इच्छा होती फॅन फॉलोची कि दोन बैल परस्पर विरोधी पडतात पण एकत्र पडलं तर, तर काय कारण काय माहितीये का ही दोन बैलांची खान आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं बोलवते अशा असं हा ग्रेट तो ग्रेट मुळात महाराष्ट्राचे सर्वाधिक मोठे सेलिब्रिटी आहेत मथुर असेल काय बकास असेल काय ह्यांनी एकत्र पाळावं आणि एकत्र पाळण्यानं काय होणार आहे जो बैलगाड्यातील जो थोडाफार विरोधाभास आलाय की हे ना विरोध करायचा हा फ्या हा असा तो तसा तो ना एकत्र एक आलं पाहिजे मी सगळ्यात अभिनंदन करीन दोन मालकांचं पहिल्यांदा मी राहुलबाईचं अभिनंदन करीन की त्यांनी स्टँड घेतला की ठीक एक आहे एकत्र पळू बघा येईल प्रेक्षकांसाठी ह्यांनी एकत्र केलं म्हणजे मथुर फॅन्स असतील आणि बकासोर फॅन्स असतील आणि असा प्रयत्न सगळ्यांनी केला पाहिजे मी म्हणेन आपले परस्परातील वाद मिसवून प्रेक्षकांसाठी एकत्र आलं पाहिजे हा म्हणेन मी बैलगाड्यासाठी एक सुवर्ण क्षण आहे आणि तो प्रेक्षकांसाठी राहुलबाई असतील मथूर मथूरची पूर्ण टीम असेल मामा असतील रणजित सर असतील किंवा मोहिला असेल वैभव असेल भरपूर सगळ्यांचं यश आहे याच्या माग आणि हे यश मला वाटतंय प्रत्येक बाबतीत असं आपण एकत्र येऊन केलं पाहिजे तर बैलगाडा चित्र चांगलं होईल नक्कीच मी राहुलबाईला सलाम करतो आणि या व्हिडिओची शेवट करतो एवढी दहा मिनिटं मला वेळ दिल्याबद्दल खरोखर मी तुमचाही धन्यवाद देतो दादा तुमच्या मुले आज अखंड महाराष्ट्रात आम्हाला प्रेम प्रेम भेटतोय म्हणून आम्ही तुमचे आभार व्यक्त करायला पाहिजे आमचं काय नाही आम्ही काय एक फकीर मुलांसारखं आम्ही एक गाडा मालक आहे कारण की तुमच्याशिवाय हा नाद नाही अखंड महाराष्ट्राला आमच्याकडून जे आमच्या मुखातून गेलेले चांगले गोड शब्द ते तुम्ही चांगले दाखवता वाईट शब्द टाळता त्याच्यामुळे तुमचे खरोखर सर्वच युट्युबर्सांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो कारण की तुमच्यामुळे अखंड महाराष्ट्रात देशभरात आमची ओळख होते धन्यवाद